जय जय भीम. संविधानाचा परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्रातल्या सर्व संतांना आणि आपल्यामध्ये ऐंशीच्या वरती असले तर चौऱ्याऐंशी वयाचे आदरणीय सन्माननीय सी एल थुल साहेब, त्यांचे सुपुत्र, ज्यांनी हा अनेक दिवसापासून संविधानाचा ही गौरव यात्रा असेल किंवा हा जो काही कार्यक्रम हे केलेला, अश्विनजी, किशोर वाळुंजी, निखिलजी आहेत, बागेशा कुर्णे आणि सर्व व्हॉलंटिअर इथे जमा झालेले माझे विधिज्ञ मंडळ. मित्र हो, खरंच मगाशी एक लहान मुलांनी वाचून दाखवलं की लिबर्टी ऑफ थॉट एक्सप्रेशन असेल, इक्वॅलिटी असेल, फ्रॅटर्निटी असेल, हे सगळं असणं गरजेचं आहे. बारचा अध्यक्ष असताना आम्ही एका मुवमेंटमध्ये बरंचसं काम केलं, तेव्हा जाणवलं की आजही आपल्याला लढावं लागतं आणि लढल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे आपण साहेब माहिती असेल, मुंबई सारख्या सिटीमध्ये दिवाणी व सत्र न्यायालयामध्ये फोटो नव्हत्या, फुले शाहू आंबेडकरांच्या फोटो नव्हत्या सर, परंतु अश्विनजीच्या आणि किशोर वाळुंजी आहेत, निखिलजी आहेत, भागेशा कुर्णे आणि या सर्वांच्या मदतीने आणि इतर मेंबरच्या मदतीने आम्ही संविधानिक मार्गाने तो लढा लढला आणि जनरल बॉडीच्या माध्यमातून आपण तिथे फोटोचं स्थापन केलेलं आहे आणि जयंतीही साजरी होती. हे सांगणं का गरजेचं आहे? मगाशी वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शेवटचे शब्द सांगितलेले होते की शेवटचा थेंब जोपर्यंत रक्ताचा आपल्या बॉडीमध्ये आहे तोपर्यंत लढावं लागेल, आणि हे खरं आहे. आणि मला आनंद वाटतो की आज या ठिकाणी ही विचाराचा जो जागर आहे, संविधानाचा घरोघरी असेल, प्रत्येक मनामनात असेल, निर्माण करण्यासाठी संविधान गौरव मार्च आज केलेला आहे. येणाऱ्या काळात बरेचसे प्रोग्राम आहेत, त्याकरता मी आणि सर्व विधिज्ञ माझ्या जे आहेत त्यांनाही याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सामावून घेण्याचा प्रयत्न आहे. जगबदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव, असं दीड दिवसाची शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठेंनी सांगून गेलेलं आहे. ना भाला ना बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. रक्तामधला भीमराव म्हणजे काय? गाण्यात आपण ऐकतो घाव द्यायचा म्हणजे काय करायचं आहे? सनदशीर मार्गाने आपल्याला तो घाव द्यायचा आहे, संविधानिक मार्गाने आपल्याला तो घाव द्यायचा आहे. आणि तो प्रयत्न आम्ही मुंबई दिवाणी व सत्र न्यायालयात केला आणि मला सार्थ अभिमान आहे की त्या सिटी सिव्हिल सेशन्स कोर्टामध्ये आज इथे जे माझे सहकारी आहेत अश्विनजी खास करून, तिथे म्हणजे लिटरली असं होतं की भांडण होतील, मारामारी होतील, आणि I am thankful on this occasion की सर्व माझ्यासोबत तिथे थांबले आणि विचाराच्या जागरांची लढाई आहे. असे लोक आहेत जे प्रॅक्टिकल कृतीत यापूर्वी होते. समता अधिवक्ता संघ मला वाटतं आता नंतर रजिस्टर झालं, परंतु हा लढा मागे दिलेला आहे. यांच्यासोबत लढायला पाहिजे आणि ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. संविधानात we talk about the fundamental rights, but there are some duties which are not compulsorily, but we have to. नाहीतर आज आपण बघतो इंदोर सारख्या ठिकाणी पुतळ्याला विरोध होतो का? ग्वालियरला का म्हणून ज्यांनी संविधानाचा पाया रचला तो कुठेतरी खोटा आणि धूर्त असा हा प्रचार होत असेल तर त्याला सत्य आणि त्याला संविधान हेच उत्तर आहे एवढं म्हणेन. आणि या याच्यामध्ये एक प्रसंगामध्ये तेवढं काही जास्त बोलणार नाही. पुन्हा एकदा सन्माननीय आदरणीय चौऱ्याऐंशी वयाच्या आमचे तरुण तडफदार सी एल थुल साहेबांसाठी भीक आपल्याला टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि आपल्याला खरंच आपण थकून मागे बसला असाल, परंतु यांच्याकडे ऊर्जा बघा, या सकाळी सकाळी त्यांची तब्येत ठीक नाहीये. अश्विनजी असतील आणि तमाम तुम्ही सर्व, तर हा लढा आहे. या लढ्यामध्ये मी जास्त काही बोलणार नाही, एवढंच बोलेन की संविधानाचा विजय असो. पुन्हा एकदा जय भीम, जय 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 भीम, धन्यवाद.
जय भीम, जय.
जय भीम, जय संविधान.